सुजात आंबेडकर यांची सभा पार पडलेली आहे, कसा प्रतिसाद भेटला आहे?
आता प्रतिसाद काय सांगायचं, खरं बघायला गेलं तर एवढे मोठमोठे नेते माझ्यासाठी येतात. सुरुवातीला बाळासाहेब आंबेडकर आले, आज सुजातजी आंबेडकर आले आणि माझ्यासाठी मला ज्यांनी नाका हाताला धरून म्हणजे ह्या चळवळीत आणले ते नवनाथ आबा असताल, हाके सर असताल, हे आज माझ्यासाठी इथं आलेत म्हणजे खऱ्या एका प्रकारे माझा विजयच आहे. एक सर्वसामान्य घरातून आलेलं शेतकऱ्याचं लेकरू आज संघर्ष करते आणि कुठंतरी कौतुकाची थाप टाकण्यासाठी ही लोकं माझ्यासाठी आलेत, त्याच्यामुळं मला विजयाचं गणित माझ्यासाठी सोपं आहे.
काय परिस्थिती आहे मतदारसंघात? तुम्ही तरुण नेतृत्व आहे, समोर पुन्हा तगडा उमेदवार आहे, कशी परिस्थिती वाटते काय?
खरं बघायला तर इथं एक हाती परिस्थिती आहे. एकीकडं सर्वसामान्यातलं पोरगं, शेतकऱ्याचं पोरगं, गरिबाचं पोरगं आणि एकीकडं आताच आमच्या नका नवनाथाबा वाघमारेंनी आम्हाला तुमच्यासमोर सांगितलं की सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येणारी पोरं त्यांना सर्वसामान्य गोरगरिबाची जाण नसती. कारण जो काही इथं नका उमेदवार आहे माझ्या समोरचा, मी इथं सगळ्यांच्या समोर सांगतो, आज त्यांच्यापेक्षा 2,000 ते 2,500 मतांनी इथली मायबाप जनता ह्या शेतकऱ्याच्या पोराला निवडून देणार आहे. त्याच्यामुळं मला चिंता नाही. सध्या ते पैशाच्या जीवावर 2 दिवस उड्या मारायलेत आणि इथले लोकंसुद्धा सांगायलेत, पवनराव कूल, काळजी करू नका, आम्ही ह्यांचा माल घेणार आहेत. हे माल ह्याने आमच्या कष्टाच्या पैशानं कमवलेला माल आहे, आमचं रक्त सांडलंय, ह्याने आमच्या रक्ताच्या पैशानं का पैसे कमवले आलेत. आम्ही पैसा घेणार, पण एक वेळेस मतदान मात्र मात्र तुम्हाला करणार. कारण संघर्ष करणारा पोरगा, ओबीसी समाजासाठी रक्त सांडणारा पोरगा उद्या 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 आम्हाला ओबीसीसाठी चळवळीचं गरज आहे. त्याच्यामुळे एक वेळेस संधी इथली मायबाप जनता मला देणार आहे.
मतदारसंघातले काय प्रश्न आहेत?
मतदारसंघात प्रश्न म्हणजे काय, तुम्ही ज्या रस्त्यानं आलात मतदारसंघात एकही रस्ता कुठंच नाही, छटाकभर डांबर सुद्धा टाकलं नाही. जे काय आमदार होते, जे काय ज्यांनी पद वगैरे भोगले, मला सांगा 2-2 वेळेस खासदारकी भेटली त्यांना, त्यांच्या स्वतःच्या गावचा विकास सुद्धा त्यांना करता आला नाही. ह्याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट दुसरी काहीच नाही. लोकांकडे जायचं, रडायचं, खेड्यापाड्यानं रस्ते नाहीत, इथल्या मायबाप जनतेला लुटायचं, असे कितीतरी गुत्तेदार आहेत त्यांच्याकडून लाख लाख 2-2 लाख रुपये घेतले तर त्यांना कामं दिले नाहीत. आज ते खासदार साहेब स्वतः कोणत्याच गावामध्ये फिरत नाहीत. इथल्या कोण्या गावात जा, प्रत्येकाचे 5-5 हजार, कोणाचे 10 लाख, कोणाचे 5 लाख असे उचल घेतली आणि निवांत मुंबईला जाऊन बसले आणि आयुष्य आराम करायले तिथल्या पैशाच्या जीवावर.